आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. समता नगर व इब्राहिम मस्जिदच्या आजूबाजूच्या नाल्यावर रस्त्याचे कामे त्वरित करा. बहुजन विकास अभियानाने बोंबले आंदोलन करून नगरपालिकेला जागे करण्याचे काम केले. गेल्या 20 वर्षापासून समता नगर इब्राहिम मस्जिदच्या भागामध्ये बहुजन समाजाचे लोक राहतात. या लोकांना अनेक बाबीचा सामना करावा लागत आहे. रस्ते नाहीत, नाल्या नाहीत, रस्त्याचे पाणी घरात, नाल्याचे पाणी घरात, गुडघा इतका पाण्यामधून लोकांना दररोज जावे लागत आहे. लहान लहान मूल आहेत, वयोवृद्ध महिला आहेत, पुरुष आहेत. मस्जिद सारखे प्रार्थना स्थळ आहे, मात्र या ठिकाणी सर्व काही अन्याय आहे. म्हणून या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांच्या नेतृत्वाखाली मानसिंग पवार, संजय राठोड, लक्ष्मण आडे, रवी डोंगरे, आकाश पाटील, सुनील पाटील, विजय अलोरे, तुकाराम गायकवाड, शेख सलीम, इब्राहिम मस्जिदचे सदर व समता नगर भागातील सर्व नागरिक प्रामुख्याने मोठ्या संख्येने उपस्थित राहून नगरपालिकेच्या या आंधळा कारभाराच्या आंदोलन करून जाहीर निषेध केला.
समतानगरला न्याय समतानगरला न्याय
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. ओ, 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 रस्ते नाले, रस्ते नाले, अरे होत कसे नाही, होत कसे नाही, अरे होत कसे नाही? आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या, आमच्या मागण्या नाहीतर खुर्च्या. नगरपालिकेचा, नगरपालिकेचा. बोला जरा. नगरपालिकेचा, नगरपालिकेचा आम्हाला न्याय, समता नगरला न्याय, इब्राहिम मस्जिदला न्याय, इब्राहिम मस्जिदच्या लेकराला न्याय. जय हिंद. मी संजय कुमार, बहुजन विकास अभियानचा प्रमुख. आमचे सर्व सहकारी आणि समतानगरमधील गेल्या 20 वर्षापासून अन्याय अत्याचार सहन करतायत ते नागरिक, आज सर्वांच्या वतीने आणि बहुजन विकास अभियानच्या वतीने आमची मागणी आहे, समतानगरमध्ये गेल्या 20 वर्षापासून रस्ते नाल्या नाहीत. तिथले लोक आक्रोश करतायत, तिथले लोक विविध वेळा मागण्या करतायत, अर्ज विनंती करून त्यांना जाग येत नाही नगरपालिकेला. म्हणून आज या ठिकाणी आज बोंबले आंदोलन आम्ही जाहीर केलेलं आहे. आमची मागणी आहे, तुम्हाला सांगून समजत नाही, विनंती करून समजत नाही, न्याय द्या म्हणून तुम्हाला समजत नाही, म्हणून बहुजन विकास अभियानाने आज बोंबले आंदोलन केलेलं आहे. आमच्या आंदोलनाचा हेतू आहे या लोकांना तात्काळ न्याय मिळाला पाहिजे. अहो, गुडघ्या इतक्या पाण्यामध्ये लोक जातात, त्या ठिकाणी नाली नाही, रस्ता नाही, डायरेक्ट पाणी लोकांच्या घरामध्ये घुसतं, नालीचं पाणी लोकांच्या घरामध्ये घुसतं, रस्त्याचं पाणी लोकांच्या घरामध्ये घुसतं. हे लोक करत बसतात, भरत असताना यांच्यावर अन्याय का?
ह्याचा जाब नगरपालिकेला विचारण्यासाठी बहुजन विकास अभियानचे आंदोलन आहे. माझी मागणी आहे शिवसाहेबांना, साहेब, उदगीरमध्ये आहे समता नगर. समता नगर का भारताच्या बाहेर नाही, उदगीरच्या बाहेर नाही. तुम्ही तात्काळ जा मोक्यावर जाऊन तिथली घटना तुम्ही बघा. आम्ही खोटं बोलत असेल, समतानगरचे लोक खोटं बोलत असतील तर तुम्ही स्वतः जाऊन त्या ठिकाणी परिस्थिती बघा आणि इथल्या लोकांना न्याय द्या. ही रास्त मागणी बहुजन विकास अभियानची आहे. माझी मागणी, नामदार संजय बनसोडे साहेब, तुम्ही अत्यंत तालुक्यामध्ये अत्यंत विकास केलात, अनेक विकासाची कामे केलेत, ह्याच्याकडे तुम्ही बघावं ही देखील विनंती माझी नामदार संजय बनसोडे साहेबांना आहे. कारण साहेबांनी अनेक कामे केली, विकासाची अनेक कामे केली, हे आम्हाला मान्य आहे, आम्हाला अभिमान आहे. आजपर्यंत कुणी आमदारांनी कामं केले तेवढी कामं माननीय बनसोडे साहेबांनी केली, याचा आम्हाला रास्त अभिमान आहे. पण आमच्या या छोट्याशा मागणीकडे देखील नामदार साहेबांनी स्वतः लक्ष घालून या लोकांना न्याय कसा मिळेल ही देखील विनंती या ठिकाणी करतो. जय हिंद.
प्रत्यक्ष कामाच्या ठिकाणी व्हिजिट करून कामाच्या ठिकाणी आवश्यक प्रमाणे अंदाजपत्रक तयार करण्यात आलेलं आहे. अंदाजपत्रकास मंजुरी भेटल्यानंतर व निधी उपलब्ध झाल्यानंतर तात्काळ सदरचे काम चालू करण्यात येईल.